नमस्कार रसिक हो, आपण आधीही एका भागामध्ये पाहिलंय तसं नट या धातूचा संबंध नृत्यकलेशीही आहे आणि नाट्यकलेशीही आहे. मुळात नट या धातूपासून नटन हे रूप आलंय आणि नटन कलेमध्ये तीन गोष्टी येतात, नृत्य, नृत्य आणि नाट्य. म्हणजे आपण नंदिकेश्वराचा अभिनय दर्पण हा ग्रंथ जर पाहिला तर त्याच्यामध्ये श्लोक येतो, एतत् चतुर्विधोपेतम नटनम त्रिविधम स्मृतम नाट्यम नृत्तम नृत्यम इति मुनिभिः भरतादिभिः. म्हणजे भरत आणि आदी मुनींनी आपल्याला तीन प्रकारची नटनं सांगितलेली आहेत, नृत्य, नृत्य आणि नाट्य. फरक काय? भट्टोजी दीक्षित यांनी आपल्याला याबद्दल जी मांडणी करून दिलेली आहे त्याचा एक अगदी थोडक्यात सारांश इथे आपण नोंदवूया. नाट्याविषयी ते असं म्हणतात, वाक्यार्थाभिनयो नाट्यम. याउलट नृत्याविषयी ते असं म्हणतात, पदार्थाभिनयो नृत्यम. आणि नृत्य याच्याविषयी ते म्हणतात, गात्र विक्षेप मात्रम नृत्यम. हे सगळं काय संस्कृतमध्ये चाललंय? नाही, आपण थोडक्यात सोपं करून समजून घेऊया की गात्र विक्षेप मात्र म्हणजे फक्त शरीराचे हात पाय यांच्या तालबद्ध लयबद्ध हालचाली यातून जे सादर होतं ते नृत्य. जसं भरतनाट्यम मधले अडवू, कथ्थक मधले तोडे आणि आपल्या हिंदी चित्रपटातली सुद्धा अशी काही गाणी असतात ना, ज्यात नुसतेच हात वर खाली पाय इकडे तिकडे असं चाललेलं असतं, अभिनय काही नसतो, ते नृत्य. नृत्य म्हणजे जिथे अभिनय सुद्धा या सगळ्या तालबद्ध लयबद्ध हालचालींबरोबर येतो. पण हा अभिनय कशाचा असतो? तर एखादं जे पद निवडलेलं आहे त्या पदामधील जे पद रूप अर्थ आहेत, म्हणजे आता मी समजा असं म्हणते आहे की तिथे एक राजा होता, तर तिथे एक राजा होता, बस हा एवढा साधा सरळ जो पदार्थाचा अभिनय तो म्हणजे नृत्य. आणि या उलट नाट्य म्हणजे नाटक म्हणजे काय, तर एखादा संपूर्ण जो सुसंगत कथाभाग आहे तो जेव्हा अभिनयातून सादर करून पोचवला जातो तेव्हा त्याला नाट्य असं म्हणतात. या तिकडीची गंमत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा की नृत्य, नृत्य आणि नाट्य यातला फरक आता लक्षात आलाय ना?